हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. झालं का तुमचं जेवण खावण? आओ झालं का जेवण? माझं नाही झालं जेवण. नाही झालं झालं. गोळ्या खाल्ल्या मी, एक वांग खाल्लं आणि चपाती खाल्ली एक होती मी. आज आव्या कामाला गेलाय व, आज आव्या कामाला गेलाय. आव्याला दिला होता स्वयंपाक पाणी करून, चपात्या केल्या होत्या. परत तुम्हाला सांगते अख्ख्या वांग्याचं कालवण केलं होतं. मला म्हणतोय आका आका आई गेल्यापासून मला आज चपाती खायला भेटतीय म्हणला तो. पण आता आईसारखी तर काय आपल्याला चपाती करायला आली नाही बरं का. केली त्यातली त्यात आपण. बसली होती कोणी आहे इथं दारात, त्यात केस पिकले ती मैदा डोक्याची. हो का शेजारीन बी बसली मी बी बसली.
कुठं काय
शेजारीन तिच्या दारात बसली, लय टमटमा बोलतीय. ही कोण
व्यवस्थित बसले मी, तुमच्यावर कुठे केस सोडून बसले.
शेजारीन? आमची शेजारीन आहे.
शेजाऱ्याने ठरले म्हणल्यावर शेजारीनेच आहे.
हा शेजाऱ्यावाने धरलंय तिला म्हणून ती शेजारीन आहे आमची. तिला उठल्या बसल्या आमचा मारा असतो भावा बहिणींना, माहितीये का तुम्हाला? उठल्या बसल्या ते या उठल्या बसल्या तुम्हाला सांगते तिच्या मानकुटीत बुके असते ते आमच्या.
उठल्या बसला मार पहिला होता, आता नाही.
तिला अनगोड लागत नाही, अन सुद्धा खात नाही ती. मग किती खराब झाली बघा की, दिसतंय का नाही तुम्हाला? किती तिला जाच हाट आमचा एवढा जाठाट सण करून नांदते का नाही ती मग. आणि मला जाच काय नसून मी नांदत नाही बघा मग, असं काय जणांचं म्हणणं आहे मला. तर माझ्या नाण्यावरनं तर तुम्हाला सांगायचंच आहे मला भाऊ बहिणींना, मी आहे का नाही तर लवकर तर काय मी जाणार नाही बरं का. हिचा भुंगा जिरवल्याशिवाय तर मी जाणार नाही.
मी माझा भुंगा चिरून घेणार, तुम्हालाच पळवून लावते का ना, तुम्हालाच पळवून लावते,
हिचा जिरवायचा आहे मला जरा चांगलं. हा काय तुला वाटतं का इथून मागं पळवून लावलं म्हणून आता पळवून लावेन तशीच?
लावणार आता.
ही तुझी गलत प्रेमी आहे,
तिथून माग सासू होती तोपर्यंत नाही, आता आपापले लागाडी बघायचे.
ही तुझी गलत प्रेम आहे. घरात काय जळलं बघ, वास यायला लागलाय.
कुणीतरी सुगरणीने मिसरी भाजली,
तर भावा बहिणींना ही काय म्हणते तुम्हाला मी पळवून लावणार, तर ही तिची गलत प्रेमी आहे.
मग तुम्ही माझा भुंगा चिरवताय, मग तुम्हाला पळवून लावल्यावर
गलत प्रेमीमध्ये जीवन जगते ती. तिला माहिती आहे का पाला कुणाच्या आहे?
माझ्या नवऱ्याचं किती जीव आहे.
योगीशी. योगी एकतर कुणाच्या नादी जात नाही,
मग तुम्ही बी जीव, तुम्ही पण यावर दोन शब्द माझा ऐका. तुमचा पाला माझ्याशी तर माझा बी पाला तुमच्याशी आहे,
एकतर मी कुणाच्या नादी लागत नाही. नादी लागले तर मग त्याचा नाद मी होऊन कुणाच्या नादी लागत नाही.
गाठ माझ्याशी आहे, कळलं का?
पहिली गोष्ट भाऊ बहिणी तुम्हाला सांगते, मी कधीच कुणाच्या नादी लागत नाही.
पण भावा बहिणीनं आता तुम्हीच बघितला व्हिडिओ चालू केलाय त्यांनी, मी काय बोलली होती का त्यांना? आणि होऊन नादी लागली.
आणि आधी बोलून झाली की मोकळे,
आधी म्हणते त्या नादी लागत नाही.
आधी बोलून मोकळे झाली. हिडिओ तर मला काढायचंच नव्हतं बरं का. आज काय माझं डोकं ठिकाण्यावर नाही बरं का, डोकं हे दुखतंय माझं, हिडिओ मला नव्हता काढायचा.
तुमचं कधी ठिकाणावर असतं.
माझी मपली तुम्हाला सांगते, कपडे ही धुतली, आंघोळ पांघोळ केली, स्वयंपाक पाणी केला, हिच्या बाई विश्वासावर बसावं. आम्हाला ह्याच्या गोळ्या चालू सारखे म्हणते गोळ्या खाल्ल्या का, गोळ्या खाल्ल्या की मग काय येड्या बिड्या जमा करते काय आम्हाला काय माहिती.
मी लय शान आहे, शान आहे का?
हा तो का शान आहे का म्हणजे मला तिनं पार येड्यात जमा केली भावा बहिणींना.
शान असतं तर नुसतं असं तुम्ही येड्यासारखं केलं.
तिला वाटतंय की मी येडीच झाली. तो का ती पोरगा किती घरात इतकी कळतंय आहे का.
ते सुद्धा म्हणतंय आता नादी लागू
मी हिथनं का हिथनं पलीकडे मी काय जात नाही. हिथनं अलीकडे आपलं जे असेल ते आपल्या आईच्या घरात
येऊच नका. ही बॉर्डर आहे भारत पाकिस्तान बॉर्डर.
यायचंच नाही, यायचंच नाही आम्हाला तुझ्या तर. बाये बाये नाही यायचं आम्हाला.
आम्ही बी येत नाही तुमच्यात, गरज नाही यायची.
मी कोण कपडे धुवून आणले
तेवढंच वाचतंय माझं माझ्याकडनं आल्यावर.
नळाला ह्याला धुवून गेली, गेली धुवून आणलं. काय वाचतंय का तुझं?
खाणं पिणं चहा पाणी ना
होय 2 टाइम खा,
टाइम चार टाइमच आहे, चार टाइम
3 टाइम खात बस, अजून सूट माझ्यासारखी.
ओ आले आले तुमच्या नाही नादी लागलं पोरग
हा तेच म्हणलं, बघितलं का कशी बोलती भावा बहिणींना. हा लय म्हणतात पिंका लय गरीब, पिंका लय गरीब, पिंका हो का हे असं आहे. पिंकाचं खायचं दात वेगळं आहे आणि दाखवायचं दात वेगळं आहे पिंकाचं.
होय होय, समद्याचं ताक खायचं वेगळं असत्या जाई.
हो का आली बघा अजून. हो का पोरगा सुद्धा घेऊन आले ते भांडायला आहे का. पोरगा घेऊ पाच रडतंय तर ते आत बसले नाही, पण तोंडाला तोंड द्यायला आली का नाही. तुझा आमचं काय, तो हसू नकोच,
हे शस्त्र आहे, हे शस्त्र करणं आहे.
अजिबात हसा बिसायचं नाही. तो का ती पोरग
हे हसू नको, आपल्याला भांडते ती
किती महिन्याचं पोरगा आहे, त्या पोराला सुद्धा माझा लळा आहे.
भांड.
नुसतं बघितलं तरी पोरगा हसतं किती मैदाळ. हो का बाबू का
माझी पोरं तुमच्या ताब्यात करायचं तुम्ही आणि मला भांडायचं.
तो का म्हणते की तुमची माझी पोरं तुमच्या ताब्यात करतात. आता माया लावली म्हणून ती म्हणते की माझी पोरं तुमच्या ताब्यात करतात, म्हणून ती लेकराला तर त्या मायरीला सुद्धा कोणी येऊ देत नाही आणि ह्याला सुद्धा घ्यायचं नाही यायचं नाही.
एक वेळेस
पण ती पोरगा नुसतं बघितलं की हसतं. बाबू बाबू कुठे गेला, कुठे गेला? आबा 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 आहे काय माझा आबा?
नको हसू, आपल्याला भांडते.
बघा कसा हसतोय आबा. आबा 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 आहे काय माझा आबा? आहे का आबा माझा आबा आहे त्यो. हिनं चाबरीनं नको म्हणलं तर ती हसणार आबा माझा बघून. आबा का आबा
नाही हसायचं, तोंडाला हात लाव.
आबा आहे काय माझा आबा? आबा आबा जेवला का तू? जेवना जेवना का?
बसलो वेळ म्हणा तुमच्या जीवावर.
चल
मम्मीने केला म्हणा.
चल का बघा कसं हा का पोरग आहे का, काय कळतंय ह्याला? बघ की नीट घे बघ, चल म्हणल्यावर कसं येतं. ए चाबरे, चल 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 बाबू, चल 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 चल
जा की, आता चालला होता, काय झालं?
चल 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 चल. छातीत एक चमकतंय माझ्या अचानकच. या बायाच्या कुठं नादी लागावा, घरी दवाखान्यात पळवायला सुद्धा कुणीच नाही मला इथं. आणि जेव्हा मरून पडेल तेव्हा रडत बसेल, आयो योगी तर चांगल्या होत्या, काय झालंय, कशा गेल्या, मी आता कुणाला सांगून कुणाला बोलवून.
मला किती बी
तो का ती पोरगं बी हसतंय. जेव्हा मी मरीन तेव्हा इथल्या आजूबाजूच्या लोकांनाही बोलवून आणायला, तवर नाही बोलवायची, म्हणून मला हिच्या काय नादी नाही लागायचं.
आता काय तुम्ही बार काय व्हायचं तुम्हाला उचलत पळवाय असता लुकडं सुकडं तर नेलं असतं पळवत.
बघ बघ बाबे काय म्हणती ती चाबरी तुझी आई, चाबर गुंडी आहे, चाबर गुंडी भांडती या. हाणू का हिला धरून? हाणू हाणू का?
मावळणी लय आगाव आहे, आगाव मावळणी.
अको अको हाणू हाणू, अगं अगं अगं, हाणायचं हाणायचं. कसं हसतंय चितार, चितार कसं हसतंय चितूर. अगं अगं अगं
किती केलं ह्यांना बी किती जरी जीव लावला तरी शेवट तुमचंच रक्त आहे, तुमच्याकडे येणार.
आमचंच लक्ष हाय, आमच्या कलच येणार, पलत येणार, धावत येणार, झेपा घेत येणार. बघा कसं येतंय आमचं लक्त. हा आमचं लक्त बाबूच, बाबू आहे आमचा बालका. माझा हाला नाही, माझा हाला नाही, हलान. हा माझ्या मायड्याचा भाग आहे, माझ्या मैनाचा. मैना कुठं गेली? शाळेत गेली, शाळेत गेली मैना. बघा पोरग काय कळतंय ह्याला, कळतंय का ह्याला काय? पण पोरग बघितलं की झेप टाकतं. असं जीव लावायचं असतं ह्यांच्यासारखं आहे वय. हा आणि उठसूट आणि ते टकला टकला गेलाय कामाला आज, जाऊन तिथं झोपलाय, पोटात दुखतंय म्हणून. त्याला म्हणलं की चल की अरे लिमगावला काम आहे, म्हणलं चल माझ्या बरं.
मी सांगितलंय त्यांना अजिबात यायचं नाही.
तर ह्यानं हिनं सांगितलं जायचं नाही म्हणून ह्या चाबरीनं. हे कोणी चाबरी आहे का नाही? चाबरीनं सांगितलं की तुम्ही जायचं बीचं नाही अजिबात नाही, तर तुमची माझे लय भांडणं त्याला माहेरला निघून जाईल.
मग काय फुकट काम करायचे तुम्ही?
फुकट काम आणि ही रिश्वत घेतल्याशिवाय तर काम करत नाही ती, आणि म्हणतात फुकट काम. बघितलं का आता भावा बहिणीनं? बाबू बाबू <laughs> बाबूला किती हसवून किती नाही कळा नाही माझ्या बाबूला.
तुमच्या बाबूला घेऊन जावा.
बाबू बाबू चल आपलं जाओ, आपण खाएंगे पिएंगे ऐश करेंगे और क्या करेंगे बाबू. <laughs> किती हसतोय ग नाना माझा. आगा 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 बाबू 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 आहे काय माझा बाबू? आबा
उड्याला मारलो का?
ए आबा आबा या इकडं, चल ये आपलं ही रेस पार करून ये इकडं चल.
जा तिकडं ती बॉर्डर.
मी बसली माझ्या आईच्या दारात भावा बहिणीनं माझं कामधंदा करून. कोण असले हे बाईच्या नादे लागतं, भांडकुदळे बाय आहे हिले.
असू द्या, तुमच्या जशा तशीच आहे हो मी, तुम्ही जसं तशीच आहे.
चाबरे. चावड चाबरे आहे, चावड चाबरे दिसते अशी नाही. लय फुडली आहे, लय मोरची आहे. उगा राजा म्हणत नाही, लय मोरची आहे हे. लय आयो.
कशी पण असू द्या, माझ्या नवऱ्याची बायको आहे मी.
अयो, चमकाय लागलंय माझ्या एकतर छातीतलंय भावा बहिणी.
दवाखान्यात जावा, बारकं सारखं बी नाही पळवायला लगेच दवाखान्यात जावा पटाकी.
अयो. माझ्या खरंच लय दुखतंय, अचानकच पोटात दुखतंय, अचानकच चमका मारतंय हा. आणि ह्यांना आलाय भांडणाला चाव. काय करायचं सांगा. आतल्या हाताने वेगळंच बोलते ती, बाहेरच्या हाताने तुम्हाला सांगते, दाखवते ती माझी चुकी आहे म्हणून. अशी ती चाबरी. बाबू चल चल चला. कसं हसतंय, चला.
ताण देऊन उठतंय पळायला.
कसं हसतंय बघा हा का. चला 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 चला. कसं आहे, कसं येतंय, कसं हसतंय. हिचं कोण ऐकतं चाबरीचं? एक बी पळत आली की माझ्याकडे येते.
बघूच नको आता.
जा का आहे का?
बघू नको आता, बघू नको.
बघ. आहे का, कसं करताय आहे का?
अजिबात नाही बघायचं, जायचं नाही इथून पळ्या.
बघ, हात कसं सारतंय बघितलं का? आ? <laughs> मामा आहे की माझा मामा, माझा बारका मामा आहे की बाया युल युलूसा आहे का नाही काका? तर चला भावा बहिणीला जायचंय आता मला, थोडंसं बाहेर जायचं होतं, काहीतरी खरेदी करायसाठी जायचं होतं मला. तर मी येईन, तुम्हाला दाखवीन काय खरेदी केली.
आम्ही गरीब लोक, पैसेवाले तुम्ही.
तर थोडी मला शॉपिंग करायची होती म्हणून टाकलेले म्हणते, पण हिनं सांगून शिकवून फुगावलाय, येऊ द्याय नाही माझ्याबरोबर. शेवटी बायकोचाच ऐकणार किती केलं तरी, बहिणीचं कशाला ऐकतोय ती, बरोबर आहे का ना?
माझा नवरा आहे, शिकवलं.
असली बायको त्याला भेटल का सात जन्मात तरी?
माझा नवरा आहे म्हणलं ऐकलं.
सात जन्मात तरी भेटल का असली ग बाया गुणाची पंत्रावळी? होय भावा बहिणींना, किती गुणवंती हाया.
आहेच नवऱ्यासाठी, तुमच्यासाठी नसली तर तुमच्यासाठी नसली तरी नसली या.
लय लय बाई, आगा गा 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 गुणाची पंत्रवळी गुणवंती. रातचा हिला नवऱ्याला फुगावला तरी म्हणलं की नेमकी काय भानगड आहे बाबा, मला तू म्हणला का नाही म्हणतो. ह्यानं हिनं फुगून सांगून शिकून पार त्याला येडा केलाय. खरं सांगते तुला, येडा केलाय पार सांगून शिकून.
दगडच घालायला लावते आता काही दिवसांनी.
हो, कुठल्या कामावर पडत नाही. असू द्या, जाऊ द्या. हिडीव तर आपण इथं आहे, ती येतच राहणार आहे. आपलं काय काय होतंय ते बघायला.